मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे दिनांक 26 जानेवारीला मुंबईत उपोषणाला बसणार आहेत. त्यासाठी त्यांनी पदयात्रा सुरू केली आहे. याला पाठिंबा म्हणून सांगलीत रविवारी सकल मराठा समाजाच्या वतीने शहरातील दुचाकी रॅली काढण्यात आली आहे. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणा देखील यावेळी देण्यात आल्या. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा सुरू केलाय. 26 जानेवारीपासून त्यांचे मुंबईत उपोषण सुरू होणार आहे. त्यासाठी त्यांनी अंतरवाली सराटी येथून पदयात्रा सुरू केली आहे. त्यांच्या 5 मुंबईतील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सांगलीत दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मारुती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून रॅलीस प्रारंभ झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, राजर्षी शाहू महाराज मार्ग, स्फूर्ती चौक, jilhadhikari कार्यालय, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, कर्मवीर भाऊराव पाटील पुतळा, पंचमुखी मारुती रोडवरून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ रॅलीची सांगता झाली. रॅलीत महिलांनीही सक्रिय सहभाग घेतला. यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं अशा घोषणा देण्यात आल्या. डॉक्टर संजय पाटील, पंडित पाटील, वैभव शिंदे, राहुल पाटील, प्रशांत पवार आदींसह समाज बांधव या रॅलीत सहभागी झाले. अयोध्येतील राम मंदिरात उद्या रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर इस्लामपूर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने रविवारी शोभायात्रा काढण्यात आली आहे. रथात 7 फुटी श्रीराम मूर्ती, महाबली हनुमान यांसह अनेक चित्ररथ, श्रीराम वेशातील बालक, हत्ती, घोडे, ढोल ताशा पथक, टाळ मृदुंग, हलगी, दांडपट्टा, डोक्यावर कलश घेतलेल्या महिला, विविध वेशभूषा केलेले युवक युवती आणि हजारो रामभक्त शोभायात्रेत सहभागी झाले. जय श्रीरामचा जयघोष आणि संपूर्ण इस्लामपूर शहर राममय आणि भक्तिमय बनलं होतं. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. या पार्श्वभूमीवर इस्लामपूर शहरातही सकल हिंदू समाजाच्या वतीने शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. रथात 7 फुटी श्रीराम मूर्ती, महाबली हनुमान यासह अनेक चित्ररथ, श्रीराम वेशातील बालक, हत्ती, घोडे, ढोल ताशा पथक, हलगी, दांडपट्टा, टाळ मृदुंग, बँड पथक, डोक्यावर कलश घेऊन महिला, विविध वेशभूषा केलेले युवक युवती आणि हजारो नागरिक शोभायात्रेत सहभागी झाले होते. शहरातील मुख्य मार्गावरून शोभायात्रा निघून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे सांगता झाली. प्रत्येक चौकात विविध समाजातर्फे शोभायात्रेचं जागोजागी जंगी स्वागत करण्यात आले. जय श्रीरामच्या जयघोषाने संपूर्ण इस्लामपूर शहर राममय आणि भक्तिमय झालं. इस्लामपूर शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने काढण्यात आलेल्या शोभायात्रेचे शहरातील चौकाचौकात सर्वधर्मीयांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. शहरातील प्रमुख मार्गावर आणि प्रत्येक घरासमोर रांगोळी रेखाटण्यात आल्या होत्या. रथात असलेल्या श्रीरामाच्या मूर्तीचं जागोजागी महिलांनी औक्षण केलं. शोभायात्रेत हत्ती, महाबली हनुमान, मर्दानी खेळाची प्रात्यक्षिके, नेत्रदीपक आतिषबाजी आणि अंध मुलांनी गायलेली रामभक्तीची गीते ही सर्वांचं लक्ष वेधून घेत होती.
आटपाडी नगरपंचायतीला विविध विकासासाठी आतापर्यंत 45 कोटी निधी मंजूर झाला असून गेले कित्येक वर्ष मुख्य रस्त्याचे प्रश्न निर्माण झाले होते. अखेर या मुख्य रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला असून व्यापाऱ्यांनी सहकार्य करून रस्ता चांगला होण्यासाठी प्रयत्न करावेत. तसेच आटपाडी शहराला रोज शुद्ध पिण्याचं पाणी पुरवठा करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही आमदार अनिल बाबर यांनी दिली आहे. विविध विकास कामांच्या फंडातून मुख्य रस्त्यासाठी 3 कोटी 80 लाख रुपये मंजूर होऊन रविवारी सर्वपक्षीय नेते मंडळींकडून त्यांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी अनिल बाबर म्हणाले, शहरातील व्यापाराला चालना मिळण्यासाठी बाजारपेठ अतिक्रमण मुक्त ठेवली पाहिजे. मुख्य रस्ता करण्याचा प्रश्न होता, मात्र पिण्याच्या पाण्याची पाईप, गटारी निधी मंजूर केलाय. रस्ता गुणवत्तापूर्ण करण्यासाठी सर्व व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं. आटपाडी शहरात सध्या 3 दिवसातून पाणी पुरवठा होतो, त्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावून 83 कोटींची योजना मंजूर करून रोज शुद्ध पिण्याचं पाणी पुरवठा शहराला होण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. तसेच हा तालुका ग. दि. माडगुळकर यांचं जन्मठिकाण असल्यामुळे त्यांचं स्मारक चांगल्या प्रकारे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मिरजेतील ब्राह्मणपुरी येथे राहणारे उपक्रमशील शिक्षक सुधीर गोरे यांनी एक वेगळा उपक्रम राबवलाय. अयोध्येत प्रभू रामाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, त्याच पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांना रामाचं दर्शन मिळावं यासाठी त्यांनी एक सायकल निर्माण केली आहे. त्या सायकलचं पॅन्डल मारलं की प्रभू श्रीरामाचं दर्शन होतं. त्यांनी केलेल्या या अनोख्या उपक्रमाचं श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे यांनी भेट देऊन या वेगळ्या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलंय. सुधीर गोरे हे नेहमीच सामाजिक संदेश देण्यासाठी नवीन स्तुत्य उपक्रम राबवत असतात. अयोध्येत प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे, त्याच पार्श्वभूमीवर सुधीर गोरे यांनी एक अनोखा उपक्रम राबवलाय. सायकलचं पॅन्डल मारलं की तुमच्या ऊर्जेतून प्रभू श्रीराम पटलावर दिसतील असा उपक्रम राबवलाय. सायकलचं पॅन्डल मारले की आपल्या ऊर्जेतून लाईट प्रज्वलित होऊन प्रभू श्रीरामाचं दर्शन घडतं. या उपक्रमाचे अनेकांनी कौतुक केले. नेहमीच उपक्रमशील असणारे सुधीर गोरे यांचे सर्वत्र कौतुक होते. त्यांनी सौर ऊर्जा, पवन ऊर्जेबाबतही अनेक उपक्रमही तयार केलेत. मराठा आरक्षण प्रणेते मनोज जरांगे यांच्या मुंबईत होणाऱ्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी विट्यात युवकांनी मोटारसायकल रॅली काढली आहे. एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणांनी अवघं विटा शहर दणाणून गेलंय. आज सकाळी सकल मराठा समाजाचे संघटक शंकर मोहिते यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी या रॅलीचं नियोजन केलं होतं. या रॅलीस विटा शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागातून चांगला प्रतिसाद मिळालाय. सकाळी 10 वाजता नेवरी नाका येथून रॅलीला सुरुवात झाली. तेथून छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाटील पेट्रोल पंप, श्री चौंडेश्वरी चौक, महात्मा गांधी विद्या मंदिर, लेंगरे रस्ता, सावरकर नगर, बाजार समिती मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, sangli रस्ता, आडवी पेठ, उभी पेठ ते पुन्हा नेवरी नाका येथे रॅलीची सांगता करण्यात आली. हजारो मराठा बांधव आपल्या मोटारसायकल घेऊन उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी झाले होते. सर्व वाहनांना भगवे झेंडे, तरुणांनी भगवे फेटे आणि टोप्या परिधान केल्या होत्या. त्यामुळे अवघेच शहर भगवेमय झालं. या रॅलीत सर्व राजकीय पक्षांचे, गटातटाचे लोक आणि नेते मंडळी आवर्जून उपस्थित होते. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला विटा शहर आणि खानापूर तालुक्यातील सर्व बांधवांनी एकजूटपणे पाठबळ द्यावे असे आवाहन मोहिते यांनी यावेळी केले आहे.
संजयनगर परिसरातील अहिल्यादेवी होळकर चौक येथे एका अपार्टमेंटमधील कॉन्ट्रॅक्टरचा बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी घरफोडी केली आहे. घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एकूण 1,53,000चा मुद्देमाल लंपास केला आहे. सदर घरफोडीची घटना ही शनिवारी सकाळी 9 ते सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी सुधाकर मारुती सरगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सुधाकर सरगर हे अहिल्यादेवी होळकर चौक येथील श्रद्धा बिल्डिंगमध्ये राहतात. शनिवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी भरदिवसा बंद घराच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरात ठेवलेले 65,000ची रोख रक्कम, 37,500 रुपयांचे मनी मंगळसूत्र, 12,500 रुपये किमतीची सोन्याची चैन, 12,500 रुपये किमतीचे झुबे वेल टॉप्स, 7,500 रुपये किमतीची सोन्याची अंगठी, 2,500 रुपये किमतीचे लहान मुलांचे बदाम, 3,000 रुपये किमतीचे चांदीचे दागिने असा एकूण 1,53,000चा मुद्देमाल चोरून पलायन केले. सुधाकर सरगर हे सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान भर दिवसा घडलेल्या या घरफोडीच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. शिरोळ तालुक्यातील कोथळी येथील वीटभट्टीवर काम करणाऱ्या कुटुंबातील बेपत्ता 4.5 वर्षाच्या बालकाचा मृतदेह कृष्णा नदी पात्रात मिळून आलाय. मल्लिकार्जुन बिसल सिदिया पतंगी असं बालकाचं नाव आहे. बालकाचा अपघात झाल्याच्या संशयावरून रात्री उशिरापर्यंत चौकशी सुरू होती. या घटनेची नोंद रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्याचं काम सुरू होतं. कोथळी येथील नेमगोंडा पाटील यांच्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या लक्ष्मी पतंगी यांचा मुलगा मल्लिकार्जुन पतंगी हा शुक्रवारी दुपारी 3 वाजल्यापासून बेपत्ता झाला होता. रात्री उशिरा जयसिंगपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान शनिवारी दिवसभर पोलीस घटनास्थळी होते. वीटभट्टीजवळ असणाऱ्या CCTV फुटेजची पाहणी करण्यात आली. मल्लिकार्जुन हा नदीकडे जात असल्याचं फुटेजमध्ये दिसून आलं. त्यानंतर सायंकाळी 5च्या सुमारास कृष्णा नदीमध्ये त्याचा मृतदेह आढळून आला. त्याचा घातपात झाल्याची चर्चा घटनास्थळी होती. वीटभट्टीच्या आवारात असणाऱ्या CCTV फुटेजवरून चौकशी केली जाते. विश्रामबाग परिसरातील विधाता कॉलनीत 3 महिन्यापूर्वी घरफोडी करण्यात आली होती. त्यातील आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 8 लाखांचा ऐवज तक्रारदारास परत करण्यात आलाय. विधाता कॉलनीत मासूम इरफान जमादार यांचा वृंदावन व्हिला नावाचा बंगला आहे. 13 ऑक्टोबर 2023 रोजी त्यांच्या घरी घरफोडी झाली होती. चोरट्यांनी कपाटातील 7,88,000चे सोन्या चांदीचे दागिने लंपास करून पोबारा केला होता. पोलिसांनी शोध मोहीम राबवून यातील आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून चोरीचा ऐवज जप्त करण्यात आलाय. रविवारी तक्रारदारांना हा ऐवज परत करण्यात आला.